गुरुपौर्णिमे दिवशी अक्षराभ्यासम संस्काराचं आयोजन करण्यात आलं असून याचा लाभ घेण्याचं आवाहन पद्मशाली पुरोहित संघाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
पद्मशाली पुरोहित संघाच्या वतीनं अक्षराभ्यासम संस्कार सालाबादाप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील रविवार दिनांक एकवीस जुलै अर्थात गुरुपौर्णिमे दिवशी सामुदायिकरित्या आयोजित करण्यात आला. सदर कार्यक्रमात दोन वर्षांपेक्षा अधिक वय असलेली मुलं आणि मुली सहभागी होऊ शकतात. या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी दोनशे एक रुपये असे नाममात्र शुल्क ठेवण्यात आलं असून उत्तम ज्ञानार्जनासाठी विद्येची देवता श्री गणेश आणि देवी सरस्वतींचे कृपाकटाक्ष मिळवण्याकरता मोठ्या संख्येनं बांधवांनी सहभागी व्हावं असं आवाहन श्री पद्मशाली पुरोहित संगम वेदपाठशाळेकडून करण्यात आलं आहे.
या सरस्वती पूजन अक्षराभ्यास विद्यारंभन हे कार्यक्रम षोडश संस्काराप्रमाणे पद्मशाली पुरोहित संगम तर्फे आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाला आम्ही सदर चिरंजीवांना त्यांना अक्षराभ्यासासाठी जे लागणारे साहित्य आहे, पाटी, पेन्सिल आणि आशीर्वाद, यज्ञ, होमविधी, शास्त्रीय विधी, धार्मिक विधी घडवून त्यांना आशीर्वाद देण्यात आहे येणार आहे. त्यासाठी आपण म्हणजे दक्षिणा म्हणून, गुरुदक्षिणा म्हणून दोनशे एक रुपये असा त्यात ठेवण्यात आलेला आहे. हे सर्वांना, नागरिकांना व धार्मिकांना ज्यांनी इच्छुक आहे या कार्यक्रमात सहभागी व्हावा.